रसिक मायबापाला आपल्या गाण्यांनी आणि अभिनयाने भुरळ पाडणारा, मराठी सिनेसृष्टीला एक वेगळा आयाम देणारा आणि एका कादंबरीवर आधारित असलेला हा चित्रपट म्हणजेच natarang. natarang सिनेमाचा शेवट पूर्णपणे वेगळा होता. तुम्ही जर सिनेमा पाहिला असेल तर तुम्हाला तो शेवट माहिती असेलच, परंतु प्रत्यक्षात विषय वेगळाच होता. एक जानेवारी दोन हजार दहा रोजी natarang नावाचा सिनेमा रिलीज झाला होता. खरं तर तो जानेवारी महिनाच ना जादुई होता. मराठीत आज क्लासिक म्हणून गणले जाणारे चित्रपट त्या एकाच महिन्यात प्रदर्शित झाले होते. त्या एकाच महिन्यात natarang, शिक्षणाच्या आईचा घो, झेंडा आणि हरिश्चंद्राची फॅक्टरी हे सिनेमे बॉक्स ऑफिस गाजवत होते. तो काळ मराठी सिनेमासाठी खूप भरभराटीचा होता. मात्र दुर्दैवाने आज परिस्थिती तशी नाहीये. एक तो जानेवारी महिना होता आणि एक हा दोन हजार पंचवीसचा जानेवारी महिना आहे. या जानेवारी महिन्यात एकूण सात मराठी सिनेमे प्रदर्शित झाले आणि दुर्दैवाने एकही सिनेमा विशेष चालला नाही. असो, तर natarang हा मराठी भाषेतला दहा कोटींची कमाई करणाऱ्या सिनेमांपैकी एक होता. याच सिनेमाच्या दहा वेगवेगळ्या फॅक्ट्स आपण आता पाहूयात. नमस्कार, मी संकल्प पाटील आणि स्वागत करतो तुमचं dainik bombabomb मध्ये. पहिला फॅक्ट म्हणजे हा चित्रपट डॉक्टर आनंद यादव यांच्या कादंबरीतून साकारलेला आहे. आनंद यादव हे मराठीतले एक नावाजलेले लेखक आहेत. त्यांच्या झोंबी या आत्मचरित्रात्मक कादंबरीसाठी त्यांना साहित्य अकादमीचा देखील पुरस्कार मिळाला होता. natarang ही एकोणीसशे अठ्याहत्तर साली आलेली त्यांची अशीच एक दर्जेदार कादंबरी. आनंद यादव सुरुवातीला या चित्रपटासाठी थोडे साशंक होते, कारण यापूर्वी सुद्धा या कादंबरीवर चित्रपटाचा प्रयत्न झाला होता, ज्यात अभिनेते गणपत पाटील हे गुन्हा कागलकर याची तर अभिनेते niluphule पांडोबाची भूमिका करणार होते. पण त्यावेळी हा प्रयत्न दुर्दैवाने पूर्णत्वास आला नाही. पण यावेळी ravijadhav यांचा कादंबरीवर दीर्घ अभ्यास आणि कथेची त्यांची समज बघून यादवांना थोडा दिलासा मिळाला. मग पुढे त्यांनी चित्रपटासाठी अधिकृत परवानगी दिल्यानंतर हा चित्रपट शूट झाला. खरं तर ना natarang कादंबरीचा शेवट जरा वेगळाच होता, ज्यात मुख्य पात्र शेवटी वेडं होऊन मरून जातं. पण या चित्रपटामध्ये गुन्हा कागलकर या व्यक्तिरेखेला जीवन गौरव पुरस्कार मिळतो आणि असा सकारात्मक शेवट दाखवायचा म्हणून आनंद यादवांची सहमती घेऊन तसा लिहिला गेला शेवट हा. दुसरा फॅक्ट म्हणजे चित्रपटाचा सेट. हा चित्रपट विसाव्या शतकातला होता आणि त्यातही सत्तरच्या दशकातला. त्यामुळे तमाशाचा फड उभा करण्यासाठी विशेष मेहनत आर्ट डिरेक्टर संतोष पुराणे यांनी घेतली होती. पारंपरिक बाज जिवंत ठेवण्याचं काम त्यांनी उत्तम पद्धतीने केलं आणि ते चित्रपटात दिसून येतच. तिसरा आणि महत्वाचा फॅक्ट म्हणजे दिग्दर्शक ravijadhav यांचा दिग्दर्शक म्हणून हा पहिला चित्रपट होता. याआधी ते जाहिराती बनवायचे आणि एक यशस्वी जाहिरात दिग्दर्शक म्हणून त्यांचं मोठं नाव होतं. नंतर चित्रपटाच्या शूटसाठी त्यांनी हा जॉब सोडला आणि पूर्ण वेळ चित्रपटासाठी दिला आणि पहिल्या चित्रपटाला त्या वर्षीचा सर्वोत्कृष्ट मराठी सिनेमाचा नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाला होता. चौथा फॅक्ट म्हणजे या चित्रपटाचं संगीत ajayatul यांनी केलं होतं आणि त्यांचं संगीत म्हणजे ॲब्सोल्यूट सिनेमा. आता ajayatul म्हणजे संगीत विश्वातले जादूगारच, कारण त्यांनी सगळी गाणी या चित्रपटाची अजरामर करून टाकली होती. गाणी सगळ्यांना आपलीशी का वाटली आणि आवडली, कारण आम्ही गाणी बनवत असताना आम्ही स्वतः ते पात्र असतो, त्या व्यक्तिरेखेत आम्ही स्वतःला बघतो, म्हणून अशी गाणी बनतात असं ajayatul म्हणतात. या सगळ्या गाण्यांचे बोल गुरु ठाकूर यांच्या लेखणीतून उतरले आहेत. उतरले म्हणण्यापेक्षा गरजले आहेत ते असे: धूमकीट धूमकीट तदा आणि धूमकीट नटनागर नट हिमनट पर्वत उभा उत्तुंग नभा घुमतो मृदुंग, पखवाज देता आवाज जनन झंकार लेऊनी स्त्रीरूप बुलवी नटरंग नटरंग नटरंग. या सगळ्या गोष्टी एकत्र आणून उभा केला नटरंग. नटरंगमध्ये एक फेमस डायलॉग आहे, बाय नाय तर काय नाय, बाय म्हणजे तमाशा आणि तमाशा म्हणजे बाई. आणि यानंतर पडद्यावर आली ती जिने आपल्या लावणीने आणि अदाकारीने सगळ्यांना घायाळ करून टाकलं होतं. सुरुवातीलाच wajalekibara म्हणत बारा ते नऊ, नऊ ते बारा असे सगळे शो हाऊसफुल केले होतेच, पण apsaraaali या गाण्यामुळे प्रेक्षकांना टाळ्या आणि शिट्ट्या वाजवायला भाग पाडणारी एक अप्सरा जणू मराठी रंगभूमीवर अवतरली होती आणि ती म्हणजे sonalikulkarni. तिचं पहिलं प्रेम म्हणजे नृत्य, पण या अगोदर तिने साकारलेल्या व्यक्तिरेखांमध्ये याची संधी तिला मिळाली नव्हती, पण नटरंगमुळे ही संधी तिला मिळाली. सहावा फॅक्ट म्हणजे डान्स कोरिओग्राफर फुलवा खामकर यांचा हा पहिला अनुभव होता. wajalekibara हे गाणं शूट करायच्या एंड मोमेंटला त्यांना मिळालं असून सुद्धा शूटच्या दरम्यान सेटच्या मागे प्रॅक्टिस करून नंतर त्यांनी सगळं शूट करून घेतलं. अमृता खानविलकर जिने याआधी पारंपरिक नृत्य कधी केलं नव्हतं, तिने या लावणीमध्ये देहभान विसरून नृत्य केलं आणि हे पण मानण्याजोगं आहे. सातवा फॅक्ट म्हणजे अभिनेते atulkulkarni यांनी या चित्रपटासाठी घेतलेली मेहनत. मेहनत तर सगळ्यांनीच घेतली, पण अतुल यांनी दोन पूर्णतः वेगळ्या व्यक्तिरेखा साकारल्या होत्या. एक होती पैलवानाची आणि दुसरी होती नाचाची. त्यांची शरीरयष्टी मध्यम बांधण्याची आहे, पण यात त्यांनी मध्यंतराच्या अगोदर वजन वाढवलं आणि त्यानंतर वजन कमी सुद्धा केलं आणि हे सगळं अतुलनीय होतं. आठवा फॅक्ट म्हणजे या चित्रपटाच्या प्री प्रोडक्शनला दोन वर्ष लागली, मात्र हा चित्रपट फक्त तीस दिवसात शूट झाला. नववा फॅक्ट, चित्रपटाच्या शेवटच्या भागात तमाशाच्या तंबूला आग लागते आणि सगळे मिळून ती आग विझवण्याचा प्रयत्न करतात. अगदी तसाच प्रसंग शूटच्या दरम्यान सुद्धा आला होता. जोरदार पाऊस आणि वाऱ्याने बांधलेला तमाशाचा तंबू उडून जाऊ लागला. सगळ्यांनी मिळून तो अडवण्याचा प्रयत्न केला तरी व्हायचं ते नुकसान झालंच, पण तरीही पुन्हा जोमाने चित्रीकरण परत सुरू केलं गेलं. जसं गुन्हा कागलकर सगळं हरून बसल्यानंतर पुन्हा जोमाने तमाशाचा फड उभा करतो. दहावा फॅक्ट, गीतकार गुरु ठाकूर एका मुलाखतीमध्ये म्हणतात की त्यांना एका व्यक्तीचा कॉल येतो की तुमच्या खेळ मांडला या गाण्यामुळे माझा जीव वाचला. त्यावेळेस मी संकटात अडकलेलो होतो आणि आत्महत्येशिवाय माझ्यासमोर कोणताही पर्याय उरला नव्हता. तेव्हा मी या गाण्यातलं एक कडवं ऐकलं, करपल रान देवा जळलं शिवार, तरी नाही धीर सांडला खेळ मांडला. आणि मला खरंच धीर मिळाला. आता हे सगळं उलटून तीन महिने झालेत आणि आता सगळं सुरळीत सुरू आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही जर नटरंग हा चित्रपट बघितला नसेल तर नक्की बघा आणि बघितला असेल तर परत बघा, कारण atulkulkarni म्हणतात ते खरं आहे. तुम्ही मरून जाता मात्र सिनेमा तिथेच राहतो. नटरंग सारखा सिनेमा परत करायला मिळत नाही आणि परत परत बघायला सुद्धा मिळत नाही. या सिनेमाला आज पंधरा वर्ष झाली आहेत, पण सिनेमा आजही तितकाच फ्रेश वाटतो. तुम्ही जर नटरंग पाहिला असेल तर कमेंटमध्ये येस असं नक्की लिहा. तसेच मराठी भाषेत सुपरस्टार का होत नाहीत हे डाव्या बाजूला क्लिक करून बघा. तसेच शिवाजी महाराजांवर बनणाऱ्या सिनेमांचा अतिरेक कधी थांबणार यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा चेक करा. Dainik Bombabomb नक्की सबस्क्राईब करा, कारण मनोरंजन क्षेत्राची एवढी भन्नाट माहिती तुम्हाला केवळ इथेच मिळेल.